आली दीपावली आली, आली दीपावली आली, आली दीपावली आली, आली दीपावली आली.
लक्ष्मीपूजन लक्ष्मीपूजन लक्ष्मीपूजन. <laughs> हा हा बोला, काय चाललंय?
वा वा, काय प्रभा भाऊ, काय चाललंय?
बायकोच्या तोंडाचा पट्टा.
<laughs> तसं नाही हो, बोलण्याची पद्धत असते तशी. काय झाली का लक्ष्मीपूजनाची तयारी?
सगळी तयारी झालेली आहे.
हा,
मी लॉटरीचं तिकीट पण काढलंय. संध्याकाळी लक्ष्मी घरीच येणार बघा.
तुम्ही लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लॉटरीचं तिकीट काढलंय? लॉटरीचं तिकीट?
हळू हळू बोला हो, हळू बोला.
हा,
आमच्या हिने ऐकलं ना तर सगळीकडे बोंबा मारा सुटेल. न्यूज चॅनल आहे आमचं हे.
हो बापरे.
म्हणजे
पण तुम्हाला खात्री आहे तुम्हाला लॉटरी लागेल?
म्हणजे काय, 1 2 3 4 5.
5 दिवसांनी हो का? ठीक आहे.
हो तसं नाही.
मग
<laughs> काय मस्करी करताय काय? म्हणजे मला असं म्हणायचं की 1 2 3 4 5 हा माझा लकी नंबर आहे. मी शोधून शोधून तिकीट पण काढलंय 25 लाखाचं.
25 लाखाचं तिकीट? खूप श्रीमंत आहात तुम्ही. मी 2-2 रुपयाची काढतो.
हो तसं नाही हो, काहीतरी गैरसमज होतोय तुमचा.
मग
अहो 25 लाख ही लॉटरीच्या बक्षिसाची रक्कम आहे.
अच्छा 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 अच्छा
तिकीट फक्त 25 रुपयाचं आहे.
अच्छा, 25 रुपयाचं आहे का? पण काय हो, तुम्हाला लागली आहे त्याच्या आधी कधी लॉटरी बिटरी?
लागली म्हणजे अहो आपला हात म्हणजे सोनं आहे, सोनं. हात लावेल तिकडून आपण सोनं काढतो, लागणार.
काय सांगू तुम्हाला, मला पूर्वी लागायची लग्नाच्या आधी. हा, जिथे हात लावीन तिथे सोनं लागायचं, पण आता नाही हो, बरेच वर्ष झाले हो.
हा हा, याचं कारण एकमेव म्हणजे बायको.
काय कारण असेल हो त्याचं? काय सांगताय हो?
हा, बायको या शब्दाची फोड करून सांगू का तुम्हाला?
सांगा सांगा सांगा.
आपल्या स्वातंत्र्याला बाय म्हणायला लावणारी आणि कोने सुरुवात होणारे प्रश्न सतत मागे लावणारी ती म्हणजे बायको.
हा, बायको.
हा म्हणजे कोणाला, कोणाकडे, कोठे, कशासाठी,
नाही, कोशासाठी हा marathi कोशात शब्दच नाही.
कशासाठी, कशासाठी.
कशासाठी?
<laughs> हे असं आहे आमचं.
चांगलं आहे, पण तुमच्या घरात भांडणं बिंडणं व्यवस्थित सुरू असतं सगळं. आमच्याकडे काय मजाच नाही, आमच्यात भांडणच होत नाहीत.
नाही पण मानलं पाहिजे तुम्हाला. नाही म्हणजे तुमच्या घरात ना भांडण होत नाही, याचं काय सिक्रेट काय?
हा, आता काय, हा
म्हणजे एवढे तुम्ही यशस्वी आहात संसारामध्ये, काय सिक्रेट काय?
सांगू,
म्हणजे म्हणजे काय?
गप्प राहायचं हेच सिक्रेट आहे माझं. <laughs> कळलं का तुम्हाला? मंडळी, तुम्ही सुद्धा असेच हसत राहा आणि बघत राहा पुढचा कार्यक्रम.
डम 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 डमरू बाजे धिम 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 अंबा नाचे, डम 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 डमरू बाजे धिम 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 अंबा नाचे, धरा लाल गगन लाल डिंडिम बाजे, कंठहार रुंडमाळ घुंगुरु साजे, कर त्रिशूल सिंह स्वार अंबा नाचे, कर संहार दुष्ट मार अंबर गाजे, भुजाचार अंगहार मात बिराजे, कर कपाल भस्म भाल दुंदुभि वाजे, अंबदंग कर मृदुंग तांडव आजे, तांडव आजे, तांडव आजे.
विद्या विद्यात्मिकां शुद्धां निरलम्बां निराकुलां।
विद्या विद्यात्मिका शुद्धां निरलम्बां निराकुला।
स्तौमि देवीं जगद्धात्रीं स्थूलाणीय स्वरूपिणीं।
स्तौमि देवीं जगद्धात्री स्थूलाणीयस्वरूपिणी।
विद्या विद्यात्मिकां शुद्धां निरलम्बां निराकुलां। स्तौमि देवीं जगद्धात्रीं स्थूलाणीय स्वरूपिणीं।
स्तौमि देवीं जगद्धात्री स्थूलाणीयस्वरूपिणी।
यस्या उदेति च जगत्प्रधानाख्यं जगत्परम्।
यस्या उदेति च जगत्प्रधानाख्यं जगत्परम्।
मस्यास्तदंशभूतां त्वां स्तौमि निद्रां सनातनीम्।
मस्यास्तं दोषभूतां त्वां स्तौमि निद्रां सनातनीम्।
त्वं चितिः परमानन्दा परमात्मस्वरूपिणी। त्वं चितिः परमानन्दा परमात्मस्वरूपिणी। शक्तिस्त्वं सर्वभूतानां त्वं सर्वेषां च भवानी।
शक्तिस्त्वं सर्वभूतानां त्वं सर्वेषां च भवानी।
विद्या विद्यात्मिकां शुद्धां निरलम्बां निराकुलां। स्तौमि देवीं जगद्धात्रीं स्थूलाणीयस्वरूपिणी.
स्तौमि देवीं जगद्धात्री स्थूलाणि यत्स्वरूपिणी.
तळंकु तक दिकु तक तदिगिण तोम तत्तरी तत्तरी तद्दण दा तच्चणु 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 तरी तत्तरी तत्तद्धण तत्तच्चणु तत्तरी तरी तद्धण धण तच्चणु चणु तद्दिमि दिमि तत्तरी तद्धण तच्चणु तरी तण चणु दिमि तत्तरी तद्धण तच्चणु तक्किड तक्किड तोम तत्तरी तद्धण तच्चणु तक्किड तक्किड तोम तत्तरी तद्धण तच्चणु तर्किड तोम.
<laughs> काय वहिनी?
अय्या सुलू, हा नेकलेस छान आहे हा तुझा.
हा.
भाऊजींना सांग असा अगदी सोन्याचा करून द्यायचा मला.
अहो वहिनी, सोन्याचाच आहे हा.
हं?
मग माझ्या सासूबाईंचा आहे, त्यांनीच दिलेत मला सगळे दागिने.
हो का?
हो,
अगं बाई, अगं बाई, भाऊजी कुठे गेले?
ते ना आत्ताच केरसुणी आणायला गेलेत.
केरसुणी आणायला?
हो, आज केरसुणीची पूजा करायची असते ना.
केरसुणीची पूजा?
हो, आज लक्ष्मीपूजन नाही का? आजच्या दिवशी केरसुणी विकत घ्यायची असते. लक्ष्मीच्या स्वागतासाठी घर कसं अगदी स्वच्छ असावं लागतं ना. केरसुणी हे स्वच्छतेचं साधन, म्हणून आज केरसुणीला पूजेचा मान.
एवढंच विचारल्यावर केवढं बोलते बाई,
हो, मग माझ्या सासूबाईंनीच शिकवलंय मला सगळं.
एवढं बोलायला.
नाही नाही, ही सगळी माहिती माझ्या सासूबाईंनी शिकवली आहे मला. <laughs> त्यांना नेहमी म्हणायच्या, मुलगी माहेरून सासरी येते ना ती लक्ष्मी होऊनच.
हा
घराची भरभराट प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे त्या मुलीवरच अवलंबून असते. <laughs> हो.
हो काय? मग तू हे सगळं आहे ना आमच्या ह्यांना सांग. मी त्यांना नेहमी सांगते की मी या घरची लक्ष्मी आहे, माझ्याशी असं जरा घालून पाडून बोलू नका, चांगलं बोला. तर मला म्हणतात तू नुसती लक्ष्मी नाही, लक्ष्मी बॉम्ब आहेस, लक्ष्मी बॉम्ब.
हम्म हम्म.
जर हात लावायचा अवकाश, फटाका फुटलाच पाहिजे.
<laughs> वहिनी, अहो काय गंमत करतात भाऊजी तुमची.
मग हा
तुम्हाला एक सांगू का, त्यांचं ना खूप प्रेम आहे तुमच्यावर.
हो हो, खूपच प्रेम आहे. अगं फटाक्यांवर ना आठवलं, आज संध्याकाळी ना भरपूर फटाके फोडायचे आपण.
हा, नाही वहिनी नको.
का?
अहो फटाक्यांमुळे किती प्रदूषण होतं, हो की नाही? आणि बरं, आम्हाला जायचं आहे आज आमच्या जाऊबाईंकडे.
कशाला
गाण्याचा कार्यक्रम असतो नाही का दरवर्षी?
गाण्याचा कार्यक्रम?
हम्म.
तुला सांगते सुलू, मला सुद्धा ना गाण्याची खूप आवड आहे. माझा ना गाण्याचा बेस अगदी पक्का आहे.
अय्या, होऊन जाऊ दे मग एक.
खरंच?
हो हो.
बरं, कुठलं गाणं म्हणू बरं?
हा.
लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया, जळालटी खोटी ज्योतिया, या या लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया.
काय झालं सांगा ना, काय झालं?
नमस्कार नमस्कार. काय प्रभाकर भाऊ, झाली का पूजा?
ठीक झाली पूजा, ठीक झाली.
तोंड पाडून काय बोलताय हे सगळं?
अहो बघा ना भाऊजी, मी कधीपासून त्यांना विचारते काय झालं काय झालं काय झालं, तर काही सांगतच नाहीये. घसा दुखतोय का?
अगं घसा नाही, आता खांदा दुखायला लागलाय माझा.
गप्पा बसा.
<laughs> एक मिनिट एक मिनिट, काय झालं?
हा
काय काय झालं काय?
हा
मी लॉटरीचं तिकीट काढलं होतं.
हा, अरे म्हणजे लॉटरी लागली की काय तुम्हाला?
हा
नाही ना, 2 नंबरने हुकली.
म्हणजे
काय माझा लकी नंबर होता 1 2 3 4 5 आणि लॉटरीचा नंबर लागला 2 1 3 4 5.
हो
म्हणून म्हणून तुम्हाला लॉटरी लागली नाही. मला सांगितलं नाही ना, मला लपवून ठेवलं ना, म्हणून तुम्हाला लॉटरी लागली नाही.
अगं त्याचा इथे काय संबंध? आग रामेश्वर आणि बंब सोमेश्वरी.
आता ही म्हण म्हणण्याचा इथे काय संबंध?
पण ही म्हण जर का मला इथे म्हणायची असेल तर तुझा काय प्रॉब्लेम आहे मला सांग.
हा हो
माझा हा प्रॉब्लेम आहे की मला का सांगितलं नाही? मी काय तुमचं तिकीट खाणार नव्हते.
अगं ते तिकीट जर तू खाल्लं असतं ना तर ते पचलं असतं, पण मला लॉटरी लागल्याची बातमी तुला पचली नसती.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, माझ्या पोटात एकही गोष्ट राहत नाही?
नाही राहत, नाही राहत, गप्प बस, रडू येतो मला. काय सांगू, किती स्वप्न बघितली होती, कसं शांत राहणार.
हो, शांत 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 हो.
मी अशी स्वप्न बघितली होती ती काय सांगू. लॉटरी लागली की मी नवीन गाडी घेईन, घराचं इंटेरियर करेन, पण सगळी स्वप्न मनाच्या इंटेरियर मध्येच राहिली.
हा
हा
नाही म्हणजे मनामध्येच राहिली.
एक मिनिट एक मिनिट, तुम्हाला लॉटरी लागली नाही याचं तुम्ही वाईट वाटून घेताय? अहो लॉटरी लागणं न लागणं आपल्या हातात आहे का मला सांगा? आणि मुळात अशा इझी मनीच्या मागे तुम्ही का जाताय? अहो काबाड कष्ट मिळून मेहनत करून जो पैसा येतो ना घरी, ती खरी लक्ष्मी, ती आयुष्यभर आपल्याला पुरते. खरं की नाही? मला सांगा, तुम्ही 25 रुपयाचं तिकीट घेतलं, तुम्हाला लॉटरी लागली का?
लागली ना 250 रुपयाची लॉटरी लागली.
किती? अरे वा, म्हणजे तिकीट 25 रुपयाचं आणि लॉटरी लागली 250, म्हणजे 10 पट लक्ष्मी आली की घरी.
हो.
याचा विचार तुम्ही करा ना. हा?
हो हो हो.
आणि सकाळपासून तोंड पाडून बसलाय तुम्ही. अहो बाहेर बघा, अख्खी सोसायटी नटली आहे, सजली आहे, रोषणाई केली आहे सगळ्यांनी. का केली आहे? लक्ष्मीचं स्वागत करायला. आणि तुम्ही चेहरा पाडून बसलाय, हसा बघू छानपैकी. आणि प्रसन्न चेहऱ्याने लक्ष्मी पूजनाची तयारी करा. काय, आणि तुम्ही सुद्धा असेच हसत राहा. शुभ दीपावली.
आभाळाला कंठ फुटावा विठ्ठल विठ्ठल, आभाळाला कंठ फुटावा विठ्ठल विठ्ठल. अन मेघातून बरसत यावा, अन मेघातून बरसत यावा विठ्ठल विठ्ठल, आभाळाला कंठ फुटावा विठ्ठल विठ्ठल, आभाळाला कंठ फुटावा विठ्ठल विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल. आकाशाला लक्ष जडवले तारे जाने, आकाशाला लक्ष जडवले तारे जाने, तो मुरलीधर, तो मुरलीधर विश्व विसावा विठ्ठल विठ्ठल. तो मुरलीधर विश्व विसावा विठ्ठल विठ्ठल, आभाळाला कंठ फुटावा विठ्ठल विठ्ठल, आभाळाला कंठ फुटावा विठ्ठल विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल. अवघे गोकुळ होते देवा या जन्माचे. अवघे गोकुळ होते देवा या जन्माचे. रांगत येता, रांगत येता उचलून घ्यावा विठ्ठल विठ्ठल.
रांगत येता उचलून घ्यावा विठ्ठल विठ्ठल.
रांगत येता उचलून घ्यावा विठ्ठल विठ्ठल. आभाळाला कंठ फुटावा विठ्ठल विठ्ठल. आभाळाला कंठ फुटावा विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल. हातामध्ये संसाराच्या राहो चिपळ्या. हातामध्ये संसाराच्या राहो चिपळ्या. अविरत ओठी, अविरत ओठी झंकारावा विठ्ठल विठ्ठल.
अविरत ओठी झंकारावा विठ्ठल विठ्ठल.
अविरत ओठी झंकारावा विठ्ठल विठ्ठल. आभाळाला कंठ फुटावा विठ्ठल विठ्ठल. आभाळाला कंठ फुटावा विठ्ठल विठ्ठल. अनमेघातून बरसत यावा विठ्ठल विठ्ठल. आभाळाला कंठ फुटावा विठ्ठल विठ्ठल. आभाळाला कंठ फुटावा विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
Vitthal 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 Vitthal.